बुलेटिनमध्ये आत्ता बातमी आहे स्वारगेट बलात्कार प्रकरणातली. या प्रकरणामधला आरोपी दत्ता गाडे याच्यामुळं गुनाट हे शिरूरमधलं गाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालं. आता गावची बदनामी होऊ नये म्हणून अनेक गावकरी पोलिसांच्या मदतकार्यात सहभागी सुद्धा झाले. दत्ता गाडे जो गावातच गुन्हा केल्यानंतर लपला होता, त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांना ग्रामस्थांनी मदत केली. मदत करणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस पोलिसांकडून जाहीर करण्यात आलं होतं. पण आता मात्र हे बक्षीस कुणाला मिळणार यावरून एक दोन नाही तर गावातले तब्बल सहा जण समोर आलेत. त्यामुळे गुनाट गावासमोर नवा पेच निर्माण झालाय.
अ, प्रथमदर्शी अ, त्या ठिकाणी मीच होतो स्वतः. दिलं तरी आम्ही त्याचं चांगलं कार्य कुठेतरी वापरू.
हे आहेत गणेश गव्हाणे. यांची ओळख म्हणजे स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेला पकडून देणारे, म्हणजे असा त्यांचा दावा आहे. पण असा दावा त्यांचा एकट्याचाच नाहीये, तर गुनाट गावातल्या किमान सहा जणांचा आहे. आणि या दाव्यामागे कारण आहे सरकारच्या एक लाखांच्या बक्षिसाचं.
नंतर अ, पुन्हा गावात आता तुम्ही म्हणताय अशी चर्चा सुरू होती अ, की आता अजूनपर्यंत आमच्या कानावरती आली नव्हती, पण आता मी बातमी पाहिली होती एक की गावामध्ये बक्षिसाचा श्रेयवाद सुरू आहे. खरं तर हे गावामध्ये काहीच घडलेलं नाही आहे. गावाला अजूनही माहीत नव्हतं की बक्षीस आहे की नाही आहे. आम्ही फक्त मदत केलेली आहे अ, जी प्रशासनाला की आरोपी होता तो आरोपी आहे जो अ, प्रशासनापर्यंत गेला पाहिजे, गावाला जो काही त्रास होता तो त्रास अ, दूर व्हावा एवढंच अ, मी सांगेल. ह्या बक्षिसाबाबत त्या ठिकाणी आम्हाला येऊन अ, विचारावं नाही की अ, हे बक्षीस गावकऱ्यांच्या अ, दुभागलंय का किंवा काय झालंय. अ, ह्या ही बातमी आहे इथंच त्या ठिकाणी थांबवण्यात यावी. ग्रामस्थांना कोणतंही बक्षिसाची त्या ठिकाणी हेवा नाही आहे. जर नाही दिलं तरी चालेल, दिलं तरी आम्ही त्याचं चांगलं कार्य कुठेतरी वापरू.
आता या एक लाखावर दावे होऊ लागल्यानंतर गावातल्या पंचायत सदस्यांनी हस्तक्षेप केला आणि काही जण म्हणाले या रकमेतून आपण शिवरायांचा पुतळा उभारू, काही जण म्हणाले गावाच्या विकास कामाला वापरू. पण आता सरपंचांनीच हस्तक्षेप केला आणि या बक्षिसाची रक्कम आम्हाला नकोच असा पवित्रा घेतलाय.
अ, बक्षीस नाकारायचा विषय असा आहे, आम्ही जी काही प्रशासनाला मदत केली ती पहिले सुरुवातीचे दोन दिवस जी न्यूज चालली होती त्याच्यामध्ये अ, शिक्रापूर आणि शिरूर असाच उल्लेख होत होता. पण त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मात्र गुनाट गावाची चर्चा चालू झाली. मग कुठंतरी आपल्या गावाची बदनामी होते, ही चर्चा थांबली पाहिजे ह्या हिशोबाने मग सगळे गा ग्रामस्थ एकवटले आणि सर्वांनी निर्णय घेतला की बुवा प्रशासनाला मदत करायची. आणि त्याच्यानंतर मग सर्वांनी मदत केली. ही कुणाचे बक्षीस मिळण्यासाठी किंवा काय अशी अपेक्षा कुणाचीच नव्हती.
बलात्काराला पकडून देऊन मिळणाऱ्या रकमेचा डागही आता गावाला नकोय. याआधीच दत्ता गाडेच्या कृत्यानं झालेली गावाची नाचक्की, त्यात बक्षिसाच्या रकमेसाठी चढाओढ आता गावाला नकोच आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Gunat, Pune.